ते इथं बांधणार होते त्या जागेवर, पण इथे खोदकाम झालं, आतमध्ये ही पिंड सापडली. आज जर तुम्ही गेलात ना तर पिंड मोठी आहे, पण पिंडीच्या मधला भाग बघायचा आहे. त्याला मराठीमध्ये काय बोलतो आपण? रुद्राक्ष. हे रुद्राक्ष याच्यामध्ये मिळालंय. आणि छत्रपती शिवाजी महाराज खानाच्या भेटीला गेले, अभिषेक करून गेले. त्या अफजल खानाला त्यांनी मारलं, इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे याचं नाव आहे इच्छापूर्ती मंदिर. याच मंदिराच्या समोर दरबार बांधलाय बघा. मग ही पुढे जागा आहे ना, ही दरबारासाठी आहे. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? सदर, खलबत खाना, मावळ्यांना बसायची जागा, न्याय निवाडा इथं होत होता. समजा किल्ल्यावर नवीन मावळा सैनिक म्हणून पाहिजे तर महादेवाची शपथ घ्या, आणि एकदा शपथ झाली तर त्यांनी खोटं बोलायचं नाही, गद्दारी करायची नाही. आणि गद्दार जर झाला तर कड्यावरनं फेकायचे. आपण कडेलोट पाहिलं ना, गद्दार लोकांना तिकडे नेऊन टाकून दिले. या किल्ल्यावर कडेलोट कुणाचा झाला नाही, पण शिक्षा झाली होती. आणि ती कुणाला झाली तर खंडोजी खोपड्याला. अफजल खानचा एक मुलगा होता ना, फाजल खान, तो जावळीत पळाला होता. तर अफजल खानाला मेल्यानंतर त्याचं जे सैन्य होतं ते जंगलामध्ये अडकून होतं, मग त्यांना रस्ताच माहीत नाही, मग ते अडकून बसले होते.
मार्ग दिला.
पण खंडोजी खोपड्यांनी मदत केली आणि तो खोपडे आपलाच सरदार होता. मग त्याला धरून आणला इथं. त्याचा उजवा हात आणि डावा पाय तोडला. आपण घोड्यावर बसलात ना की डावा पाय लागतो बसायला, उजवा हात लढाईला असतो ना. तो योद्धा होता, उभ्या आयुष्यात तलवार चालवणार नाही, परत घोड्यावर बसणार नाही, अशी अवस्था त्याची केली. म्हणजे त्याचा कडेलोट झाला नाही, शिक्षा झाली. बघून या.